लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ मे अखेरपर्यंत श्री विठ्ठल मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम चालू होईल विठ्ठल दर्शनाचा जून मध्ये मुहूर्त असल्याचा गहिनीनाथ महाराज यांनी पंढरपूर इथं बोलताना म्हटलं त्र्याहत्तर कोटीच्या विकास आराखड्याचं काम सुरू आहे हे काम संथ गतीनं सुरू असल्याने विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन रखडले असल्याचा आरोप भाविकांनी आणि नागरिकांनी केला आहे तर मंदिर प्रशासनाने श्री विठ्ठल रक्मिणी मंदिराला सातशे वर्षापूर्वीचा मूळ स्वरूप द्यायचं असल्यानं श्री विठ्ठलाच्या गाभाऱ्यात तसेच चार खांबी सोळखांबी सभा मंडपाचं काम जिकिरीचं आणि कलाकुसरीचं काम असल्याने अनेक अडचणी येत आहेत या संदर्भात मंदिर प्रशासनाची आणि पुरातत्व विभागाची बैठक पार पडली बाईट गहिनीनाथ महाराज सह अवसेकर अध्यक्ष श्री विठ्ठल समिती आज श्री विठ्ठल समितीची वाहने शिवाजीनारायण भावले व तेजस्विनीताई आफळे या सर्वजणांसहित मंदिर समितीचे सर्व सदस्यांची बैठक संपन्न झाली व पाहणी परिपूर्ण झाली कसल्याच प्रकारे मंदिरे समितीची किंवा आर्किटेक्टची व वो पुरातत्व विभागाची या कामात हलगर्जीपणा व दुर्लक्षितपणा शंभर टक्के नाही कारण हे काम नवीन नाही आहे जुन्याला परत नवीन करायचं आहे काम करत असताना बऱ्याच अडचणी निर्माण होत आहे आणि हे होत असताना मूर्तीचं संरक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि गाभाऱ्याचं काम करत असताना आपल्याला सगळ्यात पहिले मूर्तीचं संरक्षण डोळ्यासमोर ठेवू कारण गाभाऱ्यामध्ये अगदी वरच्या सुद्धा पी ओ पी केलेलं होतं ते पी ओ पी काढण्यापासून ते बाजूचे कट्टे असतील बाजूच्या कोरड्या असतील दिवे लावायची व्यवस्था असेल खालची फरशी असेल किंवा देव ज्याच्यावर उभा राहिले असतील तो कट्टा असेल या सगळ्याची पूर्णत पाहणी पाहून त्याची डागडुजी करून त्याला पुढच्या पाचशे वर्षापर्यंत काही होणार नाही याची व्यवस्थापना करण्यासाठी आज आपल्याला एखाद दिवस जर दर्शन व्यवस्थेसाठी जर मागे पुढे झालं तर मी मंदिरे समितीकडून सर्व वारकऱ्यांना भाविकांना अशी विनंती करतो की आपण सहन करा पण एकदा मंदिर उघडल्यानंतर आपले डोळे दिपतील व आपल्याला आनंद वाटेल असंच मंदिर आपल्याला करायचं आहे ज्या काळामध्ये मायमावली ज्ञानेश्वर महाराजांनी दर्शन घेतले ज्या काळात श्रीमंत जगद्गुरू तुकोबारायांनी दर्शन घेतलेलं आहे संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी दर्शन घेतलेलं आहे नामदेवरायनी दर्शन घेतलेलं आहे त्याच वातावरणात तुम्ही आम्ही दर्शन घ्यावं यासाठी शासन आपल्याला निधीला कुठं कमी पडलेला नाही व त्यामुळे मंदिरे समिती अतिशय प्रयत्नशील राहून लवकरातल्या लवकर आज दर्शन चरण दर्शन चालू करायच्या व्यवस्थापनामध्ये मंदिरे समिती आहे मला असं वाटतंय की मेचा शेवटच्या आठवड्यापर्यंत आपल्याला निश्चितपणे आपण दर्शन चालू करू राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर